नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. आणि मित्रांनो, तुमच्या चांगल्या प्रतिसादामुळं मी एक मोठा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, तोही सगळ्या फ्रिझल कोंबड्यांचा, म्हणजेच यू उलट्या पंखाचे जे पक्षी आहेत त्या उलट्या पंखाच्या पक्ष्यांचा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. बऱ्यापैकी आपण मागे एक शॉर्ट बनवली होती, त्या शॉर्टला खूप चांगला प्रतिसाद आला. त्यानंतर आपण दुसऱ्या दोन तीन शॉर्ट टाकल्या होत्या कोंबड्यांच्या, पांढरा कोंबडा, लाल कोंबडा आणि काळा कोंबडा मित्रांनो, उलट्या पंखाचा. तर त्याबद्दल तुमचा खूप चांगला प्रतिसाद आला होता आणि त्यासाठी मित्रांनो खास मोठा व्हिडिओ तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा फार्म आहे आमचे मित्र रोहन वाघमारे यांचा आणि ते राहतात मोहोळमध्ये, सोलापूर जिल्हा, आणि प्रॉपर मोहोळमध्येच तिथे मित्रांनो त्यांचा हा फार्म आहे. तर या फार्मची खासियत अशी आहे की इथे यांच्याकडे बऱ्यापैकी उलट्या पंखाचे कोंबडे, कोंबड्या आणि पिल्लं खूप साऱ्या प्रमाणामध्ये आहेत मित्रांनो, आणि ते पण गावरानमध्ये. तर तुम्ही पाहू शकता हा प्युअर गावरान काळ्या कलरचा उलट्या पंखाचा पक्षी आहे मित्रांनो. तर जास्त म्हटलं तर उलट्या पंखाच्या पक्ष्यांमध्ये काळ्या पक्ष काळ्या कलरचा जो पक्षी असतो त्या पक्षाला खूप खूप व्हॅल्यू असतो मित्रांनो, आणि बऱ्यापैकी त्याची मागणी खूप असते आणि त्याची किंमत पण त्यापेक्षा जास्त असते. आणि हा पांढरा आहे मित्रांनो, तर खूप भारी दिसतो, अट्रॅक्टिव्ह तर एकदम, म्हणजे फॅन्सी कोंबड्या कशा असतात त्यामध्ये हे पक्षी मोडतात मित्रांनो. आणि प्युअर गावरान तुम्ही बघू शकता, त्या कोंबड्याला नजर लागू नये यासाठी सुद्धा पायामध्ये दोरासुद्धा बांधलेला आहे आणि एवढा ॲक्टिव्ह आणि पांढरा कलरचा उलट्या पंखाचा, हे दिसायला खूप छान ब्रीड असते मित्रांनो आणि खूपच मस्त. जर कुणाला आपल्या फार्ममध्ये जर हे पक्षी किंवा हे ब्रीड जर पाहिजे असेल तर तुम्ही इथं या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्या नंबरवर जाऊन किंवा सोलापूर मोहोळमध्ये जाऊन मित्रांनो तुम्ही तो हे पक्षी विकत घेऊ शकता. फक्त प्राईज एकदम व्यवस्थित असते, त्या प्राईजनुसारच तुम्हाला हे पक्षी मिळते मिळतील मित्रांनो. का तर हे युनिक आहे, क्वालिटी आहे, तर क्वालिटीला किंमत असतेच, त्यानुसारच प्राईजसुद्धा असते मित्रांनो. तर बघा, तुम्हाला आवडल्यानंतर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही ते पक्षी घेऊन जाऊ शकता मित्रांनो. आणि विशेष म्हणजे एक महिन्यानंतर तुम्हाला या पक्ष्यांचे, म्हणजे हा जो पांढरा कोंबडा आहे, काळा कोंबडा आहे किंवा लाल कोंबडा आणि इतर काही कोंबड्या आहेत, तर या पक्षून या पक्ष्यांपासून मित्रांनो जे अंडी मिळतात त्या अंड्यांतून निघणारी जी पिल्लं आहेत उलट्या पंखाचीच स्पेशल, तर ते एक महिन्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. आणि खास या गोष्टीसाठीच हा व्हिडिओ करतोय, का तर तुम्हाला हे पक्षी मिळावेत आणि तुम्ही अगोदरच ऑर्डर द्यावी किंवा बुकिंग वगैरे करून द्यावी यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, काळ्या कोंबड्यासोबतच बऱ्यापैकी लाल कलरचा कोंबडा पण आहे, तो सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह आहे, पांढरा आहे. तीन कलरचे कोंबडे म्हणजे मेन ब्रीडर आहेत मित्रांनो यांच्याकडे, पांढरा, हा काळावाला आणि दुसरा लालवाला, म्हणजे तीन कलर युनिक आहेत, तीन कलर रेअर आहेत आणि सगळ्यात जास्त मागणी असणारा काळ्या कलरचा आणि नंतर मग पांढरा आणि लाल मित्रांनो. आणि सध्या तर आखाड महिना वगैरे येत आहे आणि आखाड महिन्यामध्ये बऱ्यापैकी लोकांना हे पक्षी लागतात. आता ज्या लोकांना माहीत आहे त्याचं व्हॅल्यू, त्याची किंमत काय असतं, तर त्याबद्दल त्या लोकांना माहीत आहे, ते लोकं शंभर टक्के नक्कीच घेतील. आणि सहजासहजी मिळत नाहीत मित्रांनो हे पक्षी.
तर सरांकडे आहेत, नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्ही हा पक्षी पाहतात तर तो आसीलचा पण आहे मित्रांनो आणि गळा काटू पाठीमागं कोंबडी पण आहे. तर या फार्मचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, बऱ्यापैकी त्यांच्याकडे आसीलचे पक्षी आहेत, छोटे पिलं, मोठे पक्षी जे की वि फ्रिझल फ्रिझल रेंजमध्ये आहे, म्हणजेच उलट्या पंखाचे पक्षी आणि सोबतच मित्रांनो आपले गावरान पक्षी आणि त्याच्यामध्येच मित्रांनो फ्रिझलमध्ये सुद्धा गळाकाठू किंवा गावरानमध्ये सुद्धा गळाकाठू पक्षी त्यांच्याकडे आहेत मित्रांनो. तुम्ही पाठीमागं बघू शकता, एक कोंबडी आहे आणि तिचा गळा वगैरे कट म्हणजे पंख वगैरे नाही त्याच्यामध्ये ते. आणि हा मोठा केज आहे, त्या केजमध्ये अंडी देण्यासाठी अशी व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. जे तेलाचे आपले कॅन्ड असतात ते कॅन्ड कट करून त्याच्यामध्ये पो भोरगं म्हणजे सुतळीचं पोतं ठेवून अंडी देण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि हा मित्रांनो कोंबडा आहे, छोटंसं पिल्लू आणि ते पण ब्लॅक ह्याचा सॉरी हे छोटं पिल्लू मित्रांनो फायटरचं आहे. तर फायटरचे पण पक्षी तुम्हाला नंतर काही दिवसानंतर अवेलेबल होतील, ज्यावेळेस त्यांची ब्रीडिंग वगैरे होईल आणि त्यांच्यापासून नवीन पिल्लं तयार होतील, तर तिथून तुम्हाला पिल्लं पण मिळतील मित्रांनो. पाच दिवसाची पिल्लं किंवा महिन्याची पिल्लं, त्यानुसार रेट असेल आणि त्या रेटनुसार तुम्ही ते पक्षी तिथून घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो ही कोंबडी आहे आणि फ्रिझलमध्येच आहे, म्हणजे उलट्या पंखाचीच आहे. आणि काय झालं आहे, बऱ्यापैकी इथं कोंबडे खूप आहेत आणि त्या कोंबड्यांसोबत मेटिंग वगैरे करून आणि कोंबड्यांनी बऱ्यापैकी त्या कोंबडीचे पंख हे केलेले आहेत, उपसलेले आहेत मित्रांनो. ही पण म्हणजे जी मादी असते ना मित्रांनो, तिला बऱ्यापैकी कोंबडे परेशान करत असतात आणि जास्त कोंबडे असल्यामुळं आणि प्रत्येक वेळेस प्रत्येकाची मीटिंग आणि मग ते पंख वगैरे उपसण्याचं काम होतं मित्रांनो. आणि ज्या ठिकाणी कोंडवलं जातं एका ह्याच्यामध्ये केजमध्ये जिथं कोंडवलं जातं ना मित्रांनो, तिथे पण पक्षी एकमेकांचे पंख खो उपसतात. आणि मित्रांनो सगळ्यात मो मेन वैशिष्ट्य या पंख या कोंबड्याचं आहे. आणि हा कोंबडा ब्लॅक ॲस्ट्रोलॉप जातीचा आहे, खूप मोठा कोंबडा आहे आणि बघा त्याची शाईन तुम्ही पाहू शकता आणि त्याचा जो रुबाब आहे तो पण तुम्ही पाहू शकता. वयापैकी वयाने पण मस्त आहे आणि हाईट, वेट आणि शाईनमध्ये पण खूप मस्त आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या या पक्षाच्या पायावरती पंख आहेत मित्रांनो. आणि ब्लॅक ॲस्ट्रोलॉपमध्ये ही पण एक युनिकच आहेत बऱ्यापैकी जात. तर ते पंख वगैरे असलेला जो पक्षी आहे तो म्हणजे फुल पंपर, जसं कबुतरामध्ये पायापर्यंत पंख असतात तसे. आणि हा दुसरा मित्रांनो हा लाल कलरचा कोंबडा, तर हा तर खूप ॲक्टिव्ह आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता बघा तुम्ही तो कसा करतोय. आणि हा पण फ्रिझलमध्येच आहे, उलट्या पंखाच्या ह्याच्यामध्येच आहे. आणि हा लहान असल्यामुळे इतर कोंबड्यांनी त्याला मारून बऱ्यापैकी त्याचे पंख काढले होते आणि मग ते पंख अर्धवट निघाले होते. मग सरांनी काय केलं आहे, त्याचे पंख नवीन त्याला पंख यावेत म्हणून ते जे खुडलेले पंख होते ते त्यातले काढून टाकलेले आहेत. आणि मग काय होतं, त्यामुळं नवीन पंख येतात. आणि त्यांनी हे जे सगळं केलं ना ते माझा व्हिडिओ बघून केलेला आहे. माझ्या माझ्या कोंबडीचे जे मी काही पंख काढून टाकले होते तर माझ्या कोंबडीला आता पंख फुटत आहेत मित्रांनो. तर सेम तसेच पंख याही पक्षाला फुटावेत यासाठी त्याचे पंख काढलेले आहेत. बाकी त्याचा उद्देश कुठलाच नाही किंवा त्या प्राण्याला किंवा त्या पक्षाला त्रास देण्याचा किंवा असा काहीच उद्देश नाही मित्रांनो. प्लीज कमेंट करताना सुद्धा विचार करून क विचार करून कमेंट्स करत जा. थोडंसं काय होतं, थोडंसं जरी काय झालं तर लगेचच कमेंट्स असतात की असं का केलं, तसं का केलं. पण उद्देश तो नाही आहे मित्रांनो, किंवा या पक्षांना त्रास देण्याचा उद्देश नाहीच आहे. ह्यांना सांभाळण्याचा उद्देश आणि थोडेसे काहीतरी इन्कम, थोडेसे काहीतरी पैसे कमवण्याचा उद्देश असतो, जो की स्वतःच्या संसारासाठी, स्वतःच्या उपजीविकेसाठी असतो मित्रांनो. प्रत्येकाची काहीतरी गरज असते, त्यासाठी लोक हे काम करत असतात आणि आवड असते मित्रांनो क्षेत्रामध्ये या त्यासाठी.
तर इन्क्युबेटर आहे सरांकडे, ॲट अ टाईम तीस चाळीस पिलांचं त्यांच्याकडं हे होऊ शकतं, पिलं निघू शकतात मित्रांनो. पण त्यातले किती द्यायचे आणि किती ठेवायचे ते त्यांच्यावरती डिपेंड आहे. पण तुम्हाला एक दिवसाची, पाच दिवसाची, दहा दिवसाची, पंधरा किंवा महिनाभराची अशी पिल्लं त्याच त्यांच्या रेंजनुसार मिळतात मित्रांनो. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही संपर्क करा. व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर दिलेलाच आहे, त्यांचा पत्ता दिलेला आहे. जर सोलापूर जिल्ह्यातले तुम्ही असाल तर तुम्ही जाऊन या फार्मला भेटसुद्धा देऊ शकता, बघू शकता त्यांचं अरेंजमेंट कसं आहे, त्यांचं खाद्याचं नियोजन कसं आहे, पाण्याचं नियोजन कसं आहे, त्याचबरोबर औषध पाणी वगैरे ते कसं करतात, या सगळ्या गोष्टी मित्रांनो. सर तर जॉब करतातच, पण जॉब करूनसुद्धा छंद लागतो, आवड लागते मित्रांनो. आणि त्यानुसार हे एवढं मॅनेजमेंट करणं मित्रांनो साधी सोपी गोष्ट नाही मित्रांनो बऱ्यापैकी. का तर मी ही जॉब करतो आणि सगळ्या गोष्टी करून या पक्ष्यांची काळजी करणं, पर व्यवस्थित नियोजन करणं, पिलं व्यवस्थित काढणं, आलेले पिलं व्यवस्थित विकणं, या सगळ्या गोष्टींचं नियोजन सरांकडे आहे मित्रांनो. आणि खरंच खूप मस्त आहे. फक्त क्वालिटीला किंमत असते मित्रांनो आणि खरंच क्वालिटीला किंमत दिलीसुद्धा पाहिजे. मी तर या मताचा आहे. आणि ज्या लोकांना हे पटतं मित्रांनो, प्लीज त्याच लोकांनी फोन करा. विनाकारण त्यांचाही वेळ बरबाद नको आणि तुमचाही वेळ बरबाद नको. बऱ्यापैकी प्राईस तर असणारच आहे मित्रांनो. सर सांगतील त्यावेळेस तुम्ही कॉल ज्यावेळेस कराल त्यावेळेस तुम्हाला कळेलच प्राईस वगैरे काय असेल काय नाही ते. तर त्यानुसार मित्रांनो. तर <clears throat> आता मेन मुद्दा की पक्ष्यांना खाद्य वगैरे काय देतात ते. तर मित्रांनो पक्ष्यांना जे भरड धान्य असतात ते धान्य भरडून टाकतात, मिक्स धान्य असतात, त्यामध्ये ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, गहू असतील आणि तांदूळ वगैरे असेल, तर हे सगळं मिक्स करून ते धान्य देतात. कधी कधी ते भरड धान्य पण देतात, म्हणजे भरडून पण देतात मित्रांनो. बघू शकता छोटाच कोंबडा तो विदाऊट पंखाचा, कोंबडीला किती ताणत आहे. आणि असे कोंबडे आपल्या फार्मवरती शंभर टक्के असले पाहिजेत. छोटासाच कोंबडा आहे मित्रांनो, तर कोंबडीला बघा कसा ताणतोय आणि मेटिंग पण करतोय मित्रांनो. तुम्ही बघू शकता त्या कोंबड्याची, आणि मेटिंग पण झाली सक्सेसफुल. तर असे कोंबडे असले पाहिजेत. आणि तो मित्रांनो कोंबडा उलट्या पंखाचा आहे आणि त्याची ब्रीड म्हणजे तुमच्याकडे येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. का तर असे ॲक्टिव्ह कोंबडे आणि त्यापासून मिळणारे पक्षी. आणि हा छोटासा पिल्लू आहे मित्रांनो, जस्ट आता मग जस्ट आता तयार झालेलं मित्रांनो, म्हणजे ते खोंड वगैरे कसा असतो नवीन नवीन आता जस्ट तयार झालेला, तर तसा हा कोंबडा आहे आणि खूप ॲक्टिव्ह आहे मित्रांनो. बघू शकतात बघा दुसऱ्या कोंबड्याला तो ताणतोय, मोठा लाल कलरचा कोंबडा आहे आणि तो पुढे पळतोय आणि हा त्या कोंबड्याच्या पाठीमागे पळतोय मित्रांनो. आणि असे ॲक्टिव्ह कोंबडे आणि आपल्या फार्मवरती खरंच असले पाहिजेत आणि त्यापासून झालेले पिलं पण खूप ॲक्टिव्ह असतात मित्रांनो. आणि असा कोंबडा ताणल्यानंतर कोंबडी लवकर खुड जाते त्या खोड कोंबडीचं आणि ती अंड्यावरती येते मित्रांनो. तर फक्त एवढंच की कोंबड्याला या मोठ्या दुसऱ्या कोंबड्याने मारलेलं होतं, त्यामुळे त्याचे पंख काढलेले आहेत आणि त्यामुळे त्याचा कलर आपल्याला समजत नाही मित्रांनो. पण तोही एक दहा पंधरा दिवसानंतर व्यवस्थित पंख काढेल, नवीन पंख येतील, शाईन वगैरे व्यवस्थित करेल, त्यानंतर त्याचा अपडेट पण आपल्याला मिळेलच मित्रांनो. पण तुम्ही खरंच नक्की कॉन्टॅक्ट करा, ज्या जेणेकरून तुम्हाला हे या पक्षाचे पिलं शंभर टक्के मिळतील आणि गॅरंटीचे पिलं मिळतील मित्रांनो गावरानमध्येच. आणि हे पक्षी खरंच रेअर असतात बऱ्यापैकी. जे लोकं आहेत ग्रामीण भागातले जुने लोकं, त्या लोकांना उलट्या पंखाच्या कोंबड्यांचं महत्त्व कळतं मित्रांनो. आणि आखाड महिन्यामध्ये तर बऱ्यापैकी जास्त महत्त्व असतंच, बऱ्यापैकी सगळ्याच लोकांना माहिती आहे, महाराष्ट्रीयन लोकं आहात आहोत आपण. आखाड महिन्यामध्ये तर बऱ्यापैकी कोंबड्यांचं जास्त महाग मागणी असते. आणि त्यात ह्या काळ्या काळ्या पंखाचा उलट्या पंखाचा काळ्या काळ्या रंगाचा कोंबडा हा तर खूप रेअर आहे मित्रांनो, खरं सांगायचं म्हणलं तर खूप म्हणजे खूप रेअर असतो आणि या पक्षाची मागणी खूप असते. या पक्षाला कितीही किंमत दिली तरी असे पक्षी मिळणं म्हणजे साधी गोष्ट नाही. मला तर वाटते की सरांनी हा पक्षी नाहीच विकला पाहिजे, या पक्षाचे ब्रीड ब्रीडिंग केली पाहिजे आणि त्यापासून मिळणारे पिलं विकली पाहिजेत. पांढरा वगैरे मिळू शकेल पण त्यालाही व्यवस्थित योग्य जर त्यांना भाव आला तर ते पण तुम्हाला देतील मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट औषधाचं नियोजन, तर ड्रिंकर तुम्हाला दिसत आहे दोन्ही, तर ड्रिंकरमध्ये मित्रांनो त्या पक्ष्यांना मल्टीव्हिटॅमिन दिलं जातं, सोबतच अँटीबायोटिक दिलं जातं, परतच आणखीन लेक्सन पावडर पण कधी कधी त्यांचा डोस दिला जातो आणि डिवॉर्मिंग पण करतात असे सर मला बोलत होते. तर या सगळ्या गोष्टीमधं मधून प्रॉपर पक्षी बिल्डअप होत असतो मित्रांनो. निरोगी पक्षी तयार करण्याचं काम सर करत असतात. बऱ्यापैकी त्यांच्या त्यांची आवड आहे आणि हा नऊ दहा वर्षापासूनचा हा फार्म आहे त्यांचा आणि त्या वर्षापासून म्हणजे नऊ दहा वर्षापासून मित्रांनो त्यांनी उलट्या पंखाचे पक्षी सेल करत असतात. तर रेड कलरचा पण कोंबडा ॲक्टिव्ह आहे मित्रांनो आणि खूप अट्रॅक्टिव्ह पण आहे. या कोंबडीचे पण पंख त्यामुळेच गेलेले आहेत आणि मला असंही वाटतं मित्रांनो की जे खराब झालेले पंख आहेत ना ते सरांनी काढले पाहिजेत आणि परत दुसरे नवीन पंख येतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.